बदलतीये, तसंच उच्चाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांच्या च्या सुद्धा काही बातम्या येत आहेत. आपल्याकडे आत्ताच एक बातमी आलेली आहे, अश्विनी भिडेंना प्रधान सचिवपदी बढती मिळालेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अश्विनी भिडे या मुंबई मेट्रो प्राधिकरणाच्या व्यवस्थापकीय संचालक आहेत आणि अश्विनी भिडेंना आता प्रधान सचिवपदी बढती मिळालेली आहे. त्यांच्या एक कार्यक्षम अधिकारी म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामाची एक पावतीच ही आपल्याला म्हणावी लागेल. अश्विनी भिडे या एकोणीसशे पंच्याण्णवच्या तुकडीच्या I A S अधिकारी आहेत. अश्विनी भिडेंनी याआधी शिक्षण विभाग आणि एम एम आर डी एमध्ये जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई मेट्रोच्या प्रकल्पाचं जे काम मार्गी लागलं किंवा त्यामध्ये ज्या जोखीमा होत्या, त्यामध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्या होत्या, त्या सगळ्या अश्विनी भिडेंनी त्याची धुरा सांभाळलेली होती. आणि मुंबई मेट्रोच्या बद्दल जी काही आंदोलनं झाली, काही समज गैरसमज झाले, हे सगळे दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. त्या थेट नागरिकांशी संवाद साधायच्या. याबद्दल आमचे आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी आपण बोलूया. उदय, जेव्हा नवं सरकार आलं तेव्हा अश्विनी भिडेंकडे नेमकी काय जबाबदारी दिली जाणार याची बरीच चर्चा होती. अश्विनी भिडेंकडून आता मेट्रोची जी जबाबदारी होती ती तर नसेल, पण आता त्यांची प्रधान सचिवपदी बढती झालेली आहे. काय या निर्णयाचे पडसाद उमटलेत?
आरती, आपण सध्या जर आपण जी आर वाचला तर जी आर मध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की त्यांना सध्या असलेल्या स्थानावरतीच ठेवण्यात आलेलं असून त्यांची फक्त श्रेणी जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे.
हम्म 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 अच्छा.
म्हणजे त्यांना प्रधान सचिव जे असतात त्या स्तरावरती जे आयुक्त असतात त्या त्या लेवलची त्यांना श्रेणी जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं होतं की मी कोणाशी सूडबुद्धीने किंवा आकसाने वागणार नाही किंवा तसं काम करणार नाही. त्या दृष्टिकोनातून अश्विनी भिडे यांचं कुठेतरी ट्रान्सफर होईल का अशी देखील शक्यता व्यक्त केली जात होती.
हम्म
मात्र सध्या तरी त्यांना अपर जे पद आहे ते देण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे एक आश्चर्य देखील व्यक्त केलं जात आहे की अश्विनी भिडे आणि
म्हणजे उदय, आपण प्रेक्षकांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगूया की अश्विनी भिडेंकडे मुंबई मेट्रोच्या प्रकल्पाची पूर्ण जबाबदारी असणार आहे. उदय,
हा आरती, प्रश्न विचारा जरा.
अश्विनी भिडेंना प्रधान सचिवपदी बढती जरी मिळालेली असली तरी अश्विनी भिडेंकडे मुंबई मेट्रोचा सुद्धा कार्यभार असणार आहे का?
हो हो अगदी बरोबर. त्यांना एम एम आर सीचा कार्यभार जो त्यांच्याकडे कायम ठेवण्यात आलेला आहे. मात्र त्यांची जी श्रेणी होती भारतीय प्रशासकीय सेवेतली ती वाढवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
त्यांना अजून उन्नत पद जी आहे, श्रेणी जी आहे ती त्यांना तिथे आता लागू करण्यात आली आहे. तसंच जी आर जो आहे तो अधिकृत राज्य सरकारकडून काढण्यात आलेला आहे.
हम्म
त्याबद्दल खरं तर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे की अश्विनी भिडे आणि Shivsena यांचं विळा भोपळ्याचं नातं एक निवडणुकीच्या पूर्वी निर्माण झालं होतं. त्यामुळे अश्विनी भिडे यांची कुठे दुसरीकडे ट्रान्सफर होईल का अशी देखील शक्यता व्यक्त केली जात होती.
हम्म
मात्र तसं न करता त्यांची श्रेणी उलट वाढवण्यात आलेली आहे.
हम्म
त्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मात्र सध्या तरी एकंदरीत मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी जे स्पष्ट केलं होतं की मी कोणाशीही सुडाने सूडबुद्धीने वागणार नाही, कोणाशी आकसाने वागणार नाही, हे त्यांनी कृतीतून एक प्रकारे दाखवलेलं आहे.
बरोबर बरोबर. धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. अश्विनी भिडेंना बढती मिळालेली आहे आणि.